कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ऊन पडलं आहे, मग जाऊया बोललो पर्यावरती, गणपती कोणी जाऊन बसूया, बघूया भेटल्या तर भेटल्या कुर्ल्या. कोंड्याने पकडायचं आपल्याला, कोंड्याला घरी लावलेत मागे आणि मग बघूया भेटल्या तर दाखवूया तुम्हाला पण. तर चला आधी जाऊया. भरपूर रान वाढलं इकडे पर्यावरती जाताना आणि एकटाच आहे, तर जाऊया हळूहळू, पायाकडे लक्ष देत. तर चला मित्रांनो, आहे ना मोठ्या पायाला पाणी भरपूर असणार, तिकडे ट्राय करून फायदा नाही मला वाटतं. आपला छोटा व्हाला आहे ना, इकडे ट्राय करून बघूया. आणि इथं नाही जर असलं काय भेटलं तर जाऊ पुढे, की आधी तिकडून येऊया, काय समजत नाही. चला मग आधी तिकडून येऊया, मग तिकडनं येताना मग असे वरवर वरती घरी जाऊ. तर मित्रांनो, मोठ्या पर्याला पाणी बघा इथे वालाला, आणि हा येतो, हा जॉईंट होतो तो आमच्याकडून छोटा वाल. पाणी काय एवढं जास्त नाही, कमीच आहे. हे इकडनं येतं बघा. ही रोवणीन धरलीच नाही यंदा. खतलेली पण नाही कुणी, फुललेली पण नाही यंदा, गेली वाटतं ही, गडप झाली. बघा मित्रांनो, पाणी बघा इथे. इथून आता नीट जायला लागेल. हे सर्व दरड पडलंय, त्यासाठी एकदा गावकी लावायला हवे. तर आधी नीट जाऊया तिकडे, कारण इथून जायला जरा परिस्थिती गंभीर आहे. ठीक आहे, तशी ठीक आहे. इथून आपल्याला एकाच तोळावर जायला लागेल.
डन. ऐकताव काय पाणी बघायचे गणपती पाणी बघायचे. तर मित्रांनो ते काढू लावून घेतो, नंतर मग भेटूया. काठी लावताना कसे ठेवतात ते दाखवतो. दगडीच्या बिल असते ना, अशी ही दगडीचं बिल आहे ना, ह्या कडीला ठेवायचं. तर चला मित्रांनो, झालेत काढू लावलेत. आता जरा उभी करून ठेवा पाण्यात काठी. तर बघूया इथे ठेवून माझा नाही, इकडे ठेवा. या साईडला जरा दगड्या आहेत, होणार नाही ना. आणि ही आहे ती इथं ठेवू, नंतर तिथं जाऊया कारण तिथं चान्स आहे. इथं पहिले आहे ना मस्त दगड होते ना, ह्या तीन असे दगडे होते. ही दगड इथं होती आणि ही दगड आहे ना ती इथं होती. मग ह्या दोन दगडींच्या मध्ये ना मस्त कुर्ल्या भेटायच्या. आणि तीच दगड इकडे आणून ठेवली JCBने. खातोय रे त्याला काहीतरी असं ना, मासा खायला राहिला ना मग राग येतो. माशासाठी पण बनवलं आपण, मासे टाकू इकडे. तिथं पण खाते काय. अरे तिथं राहू बा, तो हलते बघा, काहीतरी खाते तरी नाही तर पाणी तरी हलवत. अरे नाही, पाण्याच्या म्हणून हलते. माशाचे पण बनवलेले आपण, टेन्शन नाही. इथं होता कुठेतरी मासा ना. तर आता जरा 15 मिनटं थांबूया, बघूया. तर मित्रांनो एक आडवी भेटली कोंड्याच्या घरला, मी उचलली ती बघतो ती काय लागली होती त्याला. हाय साधारणची. हा खाली जा, पिशवीत जा खाली, छत्रीत नको. ते काट्या लावलेत उभ्या सगळे. ह्या कोंड्याला लागली होती, मला थोडी माहिती नाही. बघा हे कशी हलते बघा, पडली होती काठी.
ही पण हलते. नाही, काय नाही. नाही, याला काहीतरी आहे इथं, काडवी विडवी नाही काहीतरी आहे. कोंड्याच्या ना व्हायब्रेशनवरती समजतं मासा आहे. तर चला नंतर भेटूया कुर्ली येईल तेव्हा. मित्रांनो पहिलीच कुर्ली भेटले आहे साधारणची, तिला ठेवूया पिशवीत. मित्रांनो सेकंड कुर्ली भेटली, एवढी मोठी आहे ना सांगू शकत नाही. तिला देऊया सोडून, लयच मोठी आहे. जा. पाणी बघ ते मस्तपैकी दान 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 दान. उन्हाळ्यात नाही तर एवढं डोपारावर पाणी असतं इथे. आता बघ इथे दणकट जबरदस्त ना, काय वाटतं बघ. ही एक भेटले कुर्ली साधारणशी, नाही तर कुर्ल्याच नाही पर्यात, हा मोठ्या पर्यात. ठीक आहे, बघूया अजून किती भेटतात त्या. तर चला मित्रांनो, आता आपल्या इकडं आलो आपल्या पर्याला, कारण तिकडं काय तीनच कुर्ल्या भेटल्या, त्यातली एक सोडली आणि दोन आहेत आणि एक काडी भेटली साधारणशी. आता इथं बघूया आपल्या पर्याला काय भेटतं काय. तंतूची घरी टाकले तिथे आणि आपला कोंडा आहे इथे उभा. पावसानं आधी मेहरबानी केला नाही, आलायच नाही आल्यापासून. तर चला तिकडून खालून आहे ना वरती आलो आणि इथे टाकली तिथे त्या कोपऱ्यात. तर टाकल्या टाकल्या एवढी कुर्ली मोठी भेटली आहे बघा, एवढी आहे बघा दणकट. आपल्या पर्याचा नादच गेला नाही.
आणि ते पण तंतूच्या घरीवरती भेटली. कोंड्याच्या घरी आहेच उभी इथे. तर बघूया अजून जरा अर्धा तास आणि मग जाऊ घरी. तर मित्र, बघा, कोंड्याच्या लावून एक कुर्ली आली हाय साधारणची. अजून सोडत नाही, विचार करा. तर मित्रांनो, तेवढीच आहे पण थोडीशी लहान आहे. थोडी लहान त्याच्यापेक्षा एकदम लहान अशी नाही म्हणताय. आपल्या पर्याय कुर्ल्या भेटतायत. तर मित्रांनो, एवढ्या कुर्ल्या भेटलेत आणि एक काडवी भेटले, वाम म्हणतात तिला. चारच भेटलेत, तर ठीक आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलीच नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.